घराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थसाई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू बीएचके फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाइट किचन ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस उत्स्फूर्तपणे या मतदार प्रक्रियेमध्ये सहभाग घेत आहेत पण विरोधी पक्षाचे कार्यकर्ते जी मतदान केंद्रावर जी रेषा आखून दिलेली आहे त्या रेषेच्या आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी मतदारांना अजूनही त्या ठिकाणी प्रचार करत आहेत कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि म्हणून त्याबाबत निवडणूक आयोगाच्या विभागाला पोलिसांना त्याबाबतची तक्रार तशा प्रकारची केलेली आहे आणि त्याचबरोबर जे उमेदवार आहेत ते अजूनही निशाणी लावून स्वतःची निशाणी लावून मतदान केंद्रामध्ये त्या ठिकाणी फिरत आहेत खरं तर प्रचार हा काल रात्री दहा वाजताच त्या ठिकाणी संपलेला आहे आणि लोकांनी त्या ठिकाणी काय निर्णय करायचा किंवा काय कौल घ्यायचा हे ठरवलेलं आहे असं असताना सुद्धा विरोधी पक्षाचे कार्यकर्ते आपल्या पक्षाचं चिन्ह लावून पूर्ण सरकारी यंत्रणेमध्ये फिरतायत मतदानाच्यापर्यंत मतदान केंद्रापर्यंत जाऊन त्या दा। ठिकाणी मतदारांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतात आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी थांबल्या पाहिजेत आणि म्हणून त्याच्यासाठी आज मी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललो माननीय तहसीलदार साहेबांशी बोललो पोलिस अधिकाऱ्यांशी बोललो आणि त्यांना सांगितलेलं आहे की कुठं हे जे काही गैरप्रकार आहेत त्या गैरप्रकारांना त्यातील तातडीनं त्या ठिकाणी आळा घालावा मुंबईवरनं काही विशेष कार्यकर्ते आलेले आहेत त्याचा कोणताही परिणाम होणार नाही पण प्रत्येक टेबलावर जाऊन ते बसून त्या ठिकाणी दहशत निर्माण आहेत आणि म्हणून त्याच्यावर सुद्धा ॲक्शन मी त्या ठिकाणी घ्यावी एवढंच काय काही उमेदवार हे अजूनही जी मशीन आहे निवडणुकीची कसं मतदान करावं हे हो। सुद्धा सांगण्याला त्या ठिकाणी फिरायला लागलेले आहेत आणि म्हणून हा प्रचार खरंच दहा वाजता काल रात्री संपलेला आहे आणि म्हणून याच्यावर विभागानं निवडणूक आयोगानं संबंधित पोलीस यंत्रणेनं त्या ठिकाणी निर्णय करावा ही माझी त्या ठिकाणी भूमिका आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा त्या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्तानं मतदारांमध्ये दिसतोय आणि म्हणून ज्यावेळी जेवढ्या मोठ्या संख्येने लोक मतदान करतात त्यावेळी सतत सत्ता परिवर्तन हे त्या ठिकाणी नक्की आहे आता नेमकं कुठल्या बुथवर हा प्रकार घडला खरं तर मी आता शाळा नंबर तीन या परिसरामध्ये आहे आणि मगाशी मी कणकोली कॉलेज आणि विद्या मंदिर या परिस परिसरामध्ये होतो या दोन याच्यामध्ये हा प्रकार माझ्या निदर्शनास आलेला आहे संबंधित पोलीस यंत्रणेला संबंधित निवडणूक आयोगाच्या विभागाला याबाबत मी तक्रार त्यांच्या कानावर घातली ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका